मोहिनीदेवी रुंगटा प्राथमिक विद्यामंदिर या शाळेत संगणक लॅब नूतनीकरण उद्घाटन सोहळा दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी. या कार्यक्रमासाठी नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर्वसाधारण सभेचे उपाध्यक्ष व अशोका बिल्डकॉनचे संचालक प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाच्या कार्यकारी मंडळाचे उपाध्यक्ष मान्य श्री विवेक जुनरे सर, संस्थेचे सहसचिव मान्य श्री प्रसाद कुलकर्णी सर, नाशिक संकुल प्रमुख व संस्थेचे सहसचिव मान्य श्री मिलिंद कचोळे सर, शालेय समिती अध्यक्ष मान्य श्री शिवशंकर गाडेकर सर, संस्था कार्यालय अधीक्षक मान्य श्री महेंद्र चित्ते सर, I T I नाशिकचे प्राचार्य श्री गुंजाळ सर, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुनीता चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम प्रमुख म्हणून ज्ञानेश्वरी शिंदे यांनी काम पाहिलं. अशोका बिल्डकॉनच्या सी एस आर निधीतून शाळेच्या संगणक लॅबचं नूतनीकरण करण्यात आलं. मान्य श्री संजय लोंढे सर, संचालक अशोका बिल्डकॉन यांच्या हस्ते या नूतनीकरणाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी पीपीटीद्वारे संगणक लॅबची माहिती देण्यात आली. उपस्थित विद्यार्थी व पालकांना प्रमुख पाहुण्यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापिका सुनीता चौधरी, सूत्रसंचालन जयश्री बहिरम, पाहुण्यांचा परिचय नीता पवार व उपस्थितांचे आभार ज्ञानेश्वरी शिंदे यांनी मानलेत. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कोमल लहानगे लहामगे, जयश्री देशमुख, राजश्री गायकवाड, मालिनी सूर्यवंशी, शीतल कोरडे, केशव सूर्यवंशी, हरिराम गवळी यांचं सहकार्य लाभलं. Twenty four Maharashtra news live प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.